नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त आणि मजेत ना? तर मजेतच राहा. तर मी आज तुमच्यासोबत थोडं डेलीचं रुटीन, सकाळचं रुटीन शेअर केलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, माझी आत्तापर्यंत बरीचशी कामं झाली होती. नाश्ता झाला होता, चहा पण झाला होता आणि त्याची सगळी भांडी पण धुवून झाले होते आणि देवपूजा पण झाली होती. तर म्हणलं चला आता चपात्या बनवते, तर व्हिडिओ शूट करूया. तर मी इथं चपात्या बनवते. तर तुम्ही कशा चपात्या बनवता बघा. आता मी चार पदरीच्याच घड्या करून चपात्या बनवते. तर आज काही स्वयंपाकात जास्त बनवायचं नव्हतं, तर फक्त पाच सहा चपात्या आणि दोन भाकरी बनवायच्या होत्या. पलीकडं भाजी पण शिजवून ठेवली होती, कारण हे चपाती काही खात नाहीत, त्यांना भाकरीच लागते दोन्ही टाईम. तर आता इथं आमचा किचन ओटा खूप छोटा आहे, कारण सरकारी क्वार्टर्स म्हटलं की जसं आहे तसं ॲडजस्ट करायला लागतं. तर बघा आता पलीकडं भाजी शिजत होती, चपात्या करत होते तेव्हा मी ते भाजी साईडला ठेवली आणि तिथं आता टोपलं ठेवले. तुम्ही टोपल्याला काय म्हणता? कसं कोणी कोणी दुरडी पण म्हणतं म्हणून विचारलं. तर कारण किचन कट्टा छोटा असल्यामुळं मला सगळं एकदम गॅसच्या जवळजवळच ठेवायला लागते. चला आता पटकन भाकरी पण बनवून घेते. तर आता भाकरी पण बनवून झालेत. एक भाकरी तव्यात होती तोपर्यंतच मी खालचा किचन कट्टा पुसून घेतला आणि आता राहिली होती शेवटची भाकरी भाजायची, तर घेते भाजून. आता म्हणतात बरेच जण गॅसवर डायरेक्टली भाजायची नसते, पण गावाकडे सवय लागले एकतर चुलीवर नाही तर कॉईलच्या शेगडीवर भाजलेली भाकरी खायची. ते तव्यात भाजलेली भाकरी काही खायला आवडत नाही. तर असो, आता इथं झालेत भाकरी वगैरे भाजून, गॅस पण घासून घेतला आणि क्लीन झालं आहे आता सगळं. तर अशा पद्धतीने दुपारचे जेवण म्हणजेच दुपारचा स्वयंपाक तयार झालेला आहे. भाकरी आणि बटाट्याची रस्सा भाजी. भात तर काय आम्ही खात नाही, कधी तरच खातो भात. तर अशा पद्धतीने किचनमधली सगळी कामं आवरून झाली. आता वाजले होते साडेनऊ. तर साडेनऊपर्यंत सकाळी सगळी कामं आवरून घ्यायची, दररोजचं डेली रुटीन म्हणलं तर. त्यानंतर दिवसभर हे काम. रात्री ड्रेस अर्धा शिवून ठेवला होता, फक्त राहिलं होतं साईड कट आणि गळ्याची फिनिशिंग. तर त्या ताईंचा देऊन त्यांनी झालं होतं बरंच, चार पाच दिवस झाले होते. दुसऱ्या कस्टमरचा असल्यामुळे यांचा काही नंबर आला नव्हता. तर मग त्या म्हणल्या मला आजच पाहिजे, एक दीड वाजेपर्यंत दिला तर बरं होईल, म्हणून मग त्यांचाच ड्रेस अगोदर शिवून घेतला. नंतर शिवायचे होते विदाऊट अस्तरचे दोन ब्लाऊज आणि एक ड्रेससुद्धा शिवायचा होता. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्कीच लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटू नंतर अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.